तर नमस्कार मित्रांनो, तर आता झालेली आहे सकाळ आणि सकाळची माझी ड्युटी सुरू झालेली आहे, माझी नोकरी सुरू झालेली आहे. कारण की आता सकाळचे लोक जातात त्यांच्या त्यांच्या जॉबवर, त्यांच्या त्यांच्या ड्युट्या करतात नोकरी असलेले लोक. आणि मित्रांनो, माझी नोकरीमध्ये मीच मालक आहे आणि मीच हे आहे, म्हणजे नोकर मीच आहे आणि मालक पण मीच आहे आणि पैसे मलाच येतात, काम पण मलाच करावं लागते. तर आता झालेली आहे सकाळ आणि सकाळचे सोडलेले आहेत मी कोंबड्या आणि कोंबड्या सोडल्याच्या नंतर कोंबड्यांना दाणे टाकणे लागतील. तर दाणे टाकल्याच्या नंतर दाणे टाकणे लागतील. हे बघा, हे घेतलेली आहे ज्वारी, गहू संपलते तर गहू आज पप्पा आणणार आहेत. तर आता ही ज्वारी टाकतो आजच्या आजच्या दिवस काय होत नाही, आजच्या दिवस कोंबड्यांना ज्वारी टाकली तरी बी गहू तर आणायला जाणारच आहे माझा बाबा. आणि मग संध्याकाळच्याला गहू टाकता येतील कोंबड्याला. आता हे कोंबड्यांना दाणे टाकून देतो. माझ्या कोंबड्या आता थोडंसं वातावरण थोडंसं गार झालेलं आहे, म्हणजे अवकाश थोडंसं आभाळानं भरलेलं आहे, त्याच्यामुळं कोंबड्या इकडे तिकडे फिरत आहेत. आणि हे आता मी माझ्या कोंबड्यांना गहू टाकणार पण आहे. आणि गहू टाकल्याच्या नंतर सॉरी ज्वारी टाकल्याच्या नंतर माझ्या कोंबड्यांना पाणी ठेवून लागल. आणि पाणी ठेवल्याच्या नंतर माझ्या ज्या बारकाल्या कोंबड्या आहेत पिलेवल्या त्यांना पण मोकळं सोडणं लागल. आता त्यांचे पिले मोठे झालेत, आता त्यांना मी मोकळं सोडत आहे, म्हणजे आता त्यांना काही होत नाही पिले गर्दीत गेले तरी ते जास्त कोंबड्यामध्ये. तर चला आता सर्वात पहिले आपण कोंबड्यांना हे ज्वारीचे दाणे टाकून देऊया. आ आ आ P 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 P. बघा मित्रांनो, किती लांबून माझ्या कोंबड्या आलेल्या आहेत पळत. आ आ आ आ P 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 आ P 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 P. माझ्या अवताल भोवताल पसरलेले आहेत. आता त्या दाणे टाकले जास्त कोंबड्या पसरतात. आ आ आ आ आ आ आ P P P P P P P आ आ आ आ P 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 P.
मित्रांनो, माझ्या कोंबड्यांना दाणे टाकून झालेले आहेत आणि माझ्या कोंबड्या आता दाणे खात आहेत मस्तपैकी. बघा कसं काय दाणे खात आहेत, प्युअर गावरान कोंबड्या आहेत. मित्रांनो, माझ्या कोंबड्यांना दाणे टाकून झालेले आहेत आणि आता दाणे टाकल्याच्या नंतर मी तुम्हाला माझा मोत्या दाखवणार आहे. मोत्या बसलेले आहे तिकडे, सुब्रा गेलेली आहे फिरायला तिचे पिल्ले घेऊन, लेकर घेऊन. हे बघा कस काय बसलेलं आहे मित्रांनो मोत्या. तर आता थोडस गारवा पसरलेला आहे सकाळ सकाळचा, म्हणून त्याला थंडी वाजत आहे, म्हणून ते तसं बसलेलं आहे. आणि माझं कुत्रा thank you पण देते बरं का. आता बघा कसं काय thank you देते. तुम्ही फक्त माझ्या हाताकडे बघा आणि मोत्याच्या हाताकडे बघा. मोत्या thank you बघा, बघा thank you देते मित्रांनो. परत एकदा परत हे बघा कस काय आहे मित्रांनो कुत्रा, एकच नंबर कुत्रा आहे, thank you देत आहे, हुशार आहे आणि भुकताय पण मित्रांनो, एकच नंबर. तुम्हाला दिसायला तितकं चांगलं म्हणजे तितकं डेंजर दिसत नसेल, मात्र कुत्रा साक्षात डेंजर आहे. बघा thank you देत आहे. आणि आता बघा कस काय म्हणजे तुम्हाला डेंजर पण वाटते की नाही बघा. बघा कस काय उठलं कुत्र लगेच, म्हणजे हे हुशार कुत्रे म्हणून तर हे उठलेलं आहे. जे का आळशी कुत्रे असतात, येडे कुत्रे असतात ना, ते उठतच नाही, तर ते नुसतं लाड घालतात, तिथंच झोपून पडतात. जे का माझं मोत्या आहे ना, मोत्या आहे ना, त्याला मी आता जोरात छुछू करतो आणि थोडस तिकडे पळतो. आणि पळल्याच्या नंतर बघा माझा मोत्या कसं काय करतो. मोत्या मित्रांनो कसं काय पळतंय आता उठत बघा. बघा सुब्रा पण आलेली आहे, सुब्रा पण thank you देते. फिरायला सुब्रा आणि माझं कुत्रा कसं काय डेंजर आहे की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं का. लय हुशार कुत्रा आहे मित्रांनो, माझ्या कोंबड्या सांभाळते, शेळ्या सांभाळते आणि माझी सुब्रा पण हुशार आहे. माझं घर सांभाळती, कोंबड्या सांभाळती आणि बैल पण सांभाळती. तर तुम्हाला आता शेळ्या बैल दाखवून देतो. बैल आता बसलेले आहेत, त्यांना कडबा टाकायचा आहे मला आणि कोंबड्यांना पाणी पण ठेवायचं आहे. त्यांना दाणे टाकलेले आहेत, दाणे टाकून खूप उशीर झालेला आहे, पाणी ठेवायचं आहे मला त्यांना. चला आता पाणी ठेवूयात कोंबड्यांना. आता मित्रांनो मी माझी बारकी कोंबडी सोडणार आहे पिल्लेवाली. हे बघा आईचे पिल्ले हे इथं मोकळेच आता. बघा दोन्ही पण कोंबड्या सोडलेल्या आहेत आणि त्या तिकडे पण एक राहिली असं मला वाटतंय, कारण की तिथं पण डाल आहे.
आणि याच्यात पण कोंबडे नाही, फक्त पिल्ले आहेत. दिले पिल्ले सोडून आता कोंबड्यांना पाणी ठेवायचंय. चला आता पाणी ठेवून देऊयात माझ्या कोंबड्यांना. चला कोंबड्याला पाणी ठेवायला पाणी घेतलेलं आहे याच्यात. हे बघा याच्यात पाणी आहे. आणि आता कोंबड्यांची जे पाणी पियाचे भांडे आहेत ते भांडे धुवून त्याच्यात पाणी टाकणार आहे. आणि भांडे धुल्याच्या नंतर माझ्या कोंबड्या दाबून पाणी पितात. काहीच म्हणजे आपण उष्ट पाणी पित नाही, तसं त्या उष्ट पाणी असलेलं तितकं पित नाही ता. आणि स्वच्छ पाणी असलं की जास्त पाणी पितात. तर चला आता मी ठेवणार आहे माझ्या कोंबड्यांना पाणी. इथं पण एक पाणी ठेवतो आणि ही पण पहिले धुवून घेतो. बघा मळ कस काय निघला याच्यातून. परत एकदा थोडस धुवून घेतो आणि मग पाणी ठेवून देतो. आणि मग माझ्या कोंबड्या पाणी बघा कस काय पितात. आणि तिकडे पण पाणी ठेवायचं आहे मला कोंबड्यांना माझ्या. बघा याच्यात पाणी ठेवून झालेले आहे. पोटभर पाणी पिया आणि बिंदास राहा. याच्यात पाणी ठेवून झालेलं आहे. आता पाणी ठेवायचंय. इकडे एक भगून आहे बारक. मी काय माझ्या कोंबड्यांना ते जे कुक्कुटपालनामध्ये जे पाणी पिण्याचे भांडे असतात ते भांडे आणलेले नाही. तर माझ्या कोंबड्या याच्यातच बिंदास पाणी पितात, बिंदास राहतात. आता तिकडे म्हणजे भगून आहे, त्याच्यात पाणी ठेवायचंय, त्याला धुयाचं आहे आणि त्याच्यात पाणी ठेवायचं आहे. आणि माझ्या कोंबड्या पाणी पितात. ते बघा कसं काय आलेले आहे पाणी प्यायला कोंबडी. लगेच पाणी ठुल्या ठुल्या कोंबड्या इथं जमा होतात. मी बाजूला गेलो की. आणि इथं पण एक भांडा आहे आणि याच्यात पण पाणी ठेवायचं आहे. याला धुवून ठेवतो पाणी, म्हणजे कसं कोंबड्या जास्त पाणी पितात. परत एकदा धुतो थोडस पाण्यानं. आणि कोंबडी आजूबाजूला हिंडत आहे पिल्ल्यावाली, तिला बी पाणी पियाचं असं मला वाटतंय का तिच्या पिल्ल्याला पाणी पियाचं आहे म्हणून ती हिंडत आहे. आणि पाणी आता ठेवून देतो याच्यात. आणि पिल्ले माझ्या पायाखाली झुरळ आलत, पिल्ले पिल्ल्याने झुरळ पकडलेला आहे आणि घेऊन पळत आहे झुरळ.
हे बघा मित्रांनो, पिल्लू लागलेले आहे पाणी पियाला आणि बाकीचे पिले तर खालीच पाणी पित आहे सांडलेलं, तर त्यांच्या आकारानं पिऊ द्या. आणि हे बघा आता पाणी कसं काय पित आहे पिल्लू. हे दुसरं पण आलेलं आहे पाणी पिण्यासाठी, त्यांना तहान लागली म्हणून ते जवळपास फिरत होते माझ्या. इथं पाणी राहते, दररोज पाणी इथंच राहते, त्याच्यामुळे ते इथं आलेले आहेत. आणि तिकडे बघा कोंबड्या कसं काय पाणी पित आहेत. बघा कोंबडा पण पित आहे, कोंबड्या पण पित आहेत, एक छोटस पिल्लू पण पित आहे आणि बाकीच्या कोंबड्या फिरत आहेत. आणि आता ते तिकडून शंकर्या आलेला आहे आणि शंकर्या हिंडत आहे तिकडे, त्याच्या मागे आलेले आहे गुबू कोंबडा, ते गुबू कोंबडा बी आलेले आहे. आणि इकडे हिंडत आहे मुग्गी. आणि आता तुम्हाला मित्रांनो माझ्या कोंबड्यांचं सगळं काम झालेलं आहे, त्यांना पाणी पण ठेवलेलं आहे, त्यांना दाणे पण टाकलेले आहेत आणि मोकळं पण सोडलेलं आहे. आणि आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा काय वाटला, आवडला की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कोण कोण कोणता बिझनेस करताय ते कमेंटमध्ये सांगा. माझा काय तितका भारी नाही मी बिझनेस, मात्र तरी सुद्धा मी तुम्हाला दाखवत असतो. माझा कोंबड्यांचा पण छोटाच आहे. काय होत.